तर भावांनो, आज आपण चाललोय आपल्या गाया घेऊन. एक मिनिट, आता आता दिसायला लागलं क्लिअर. घरी जायची, घरी गाया घेऊन आलतो. मागं गाया चरत्या तिकडं. काळा झालोय रे बेंच भेंडी, काळा झालोय, काळा दिसतोय का काय माहीत. घरी आल्यावर असंच आहे, केस पण जागेवर थांबना झालंय. मागं करू का पुढं काही कळना झालंय. चलो चलते आपण घर जाएंगे घर आज. आपको ना मैं एक एक मोटे से मिलाता हूँ. इधर आ रे, इकडे इकडे हे बघा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इथं बघ. नको, नाही बघायचं, आमची मर्जी. चला घरी. आमचा डबरू आहे, डबरू. त्याला ना सोडितो. तो फक्त गुतला नाही पाहिजे, लय लय डेंजर आहे तसा खिलाडी. बाहेर काढू द्या. इकडं चल, इकडं. बघा कसं पळतोय. खाऊन खाऊन फुटायचा एका दिवशी. चार चर आहे. नाही, एक आपली जनी बाईला सोडू. चला घरी. हा चला, हो चल चल रे. Don don. ह्याला घेऊन जायला लागत आहे घरी.
घरी जाणार, घरी घरी घरी. ये इथं पहिलं हे होतं, काय म्हणतात, स्टोन क्रशर, खडी क्रशर, खडी क्रशर होतं पहिला, आता बंद केलं आहे. म्हणजे आता धबधबा ऐकून पाणी येतं त्या साईडने. इथंच पाणी पिऊन घरी जायचं. चल चल रे, ए यांना बाहेर हाणू द्या, नाही तर इथंच चरत बसत्यान. चल चलो. वरून नाही रे डबऱ्या, वरून नाही, तू खालूनच चल. ते वरून पळतो, उसातून पळतोय. चल चल. हे एकदा असा नाला, म्हणजे इथून वरून पाणी येतंय असं, हे इकून येतंय म्हणजे, आणि असं खाली खाली जातंय, खाली पाणी साचलंय. साधं ऊस लावायचा होता पण पावसामुळं सगळं ते हे झालंय, खराब झालंय वावर. हे असं झालंय अशा प्रकारे. तरी यार पाणी उडालं पायांचं यांच्या का, शर्ट झाला खराब आता. हा इथं अशा ऊस असता याच्यापेक्षा डबल इथं पाऊस नसत आता. ये ए हे बघा डबरू आमचा कसा उड्या मारतो. चल चल चल, पायात दावा गुतलं. हा चल. ए लय डेंजर आहे, डेंजर माणूस, डेंजर गाई, माणूस नाही. माणूस असला तर काय रे भाई. एक मिनिट, टाटर आपला इथं बंद बंद झालता. चल चल रे.
गँगला फक्त घरी नेऊन सोडायचे. चल बाय, लय हे झालंय, नंतर कधी.